नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येत असेल, चुन्या येत असतील तर तुम्हाला वेगवेगळ्या गळ्यानुसार मुंड्याचे आकार कसे द्यायचे आहेत हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. म्हणजे छोटा गळा असेल, मध्यम गळा असेल किंवा आपला एकदम खूप डीप आणि ब्रॉड गळा असेल त्यावेळेस आपल्याला किती इंचावरती आणि कशा प्रकारे आकार द्यायचे आहेत इथे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही कोणत्याही मापाचा म्हणजे छोटा असो मोठा असो कोणताही तुम्ही जेव्हा गळा स्टिच करता त्यावेळेस तुमच्या ब्लाऊजमध्ये म्हणजेच मुंड्यामध्ये कुठेही घोळ वगैरे ये येऊ नये याचं सोल्युशन आपण पाहणार आहे. तर पहा, मी इथे तुम्हाला फोर्टी साईजचं ड्राफ्टिंग दाखवते, यानुसार तुम्ही सर्व साईजमध्ये बदल करायचे आहेत जेणेकरून तुमच्या ब्लाऊजमध्ये कुठेही घोळ वगैरे येणार नाही. तर डिटेलमध्ये मी सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. अगदी पाच इंचाच्या गळ्यापासून ते तुम्हाला अकरा बारा इंचाच्या गळ्यापर्यंत सर्व माहिती मी सांगणार आहे. मुंड्याला आकार कसे द्यायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बोटनेकमध्ये आपण वेगळ्या प्रकारे आकार देतो, तो आपण एका मागील व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे, बोटनेकमध्ये कसे आकार द्यायचे मुंड्याला. त्यानुसार त्यानुसार आपण आज डीप नेकमध्ये पाहायचं आहे. तर चला आपण स्टार्ट करूया. ब्लाऊजची उंची मी या इथे साडे चौदा इंच घेणार आहे. साडे पंधरा इंचावरती या प्रकारे मी मार्किंग करून घेते पहा, आणि इथे एक लाईन ओढून घेऊया. इथे हे झालं आपलं उंचीचं मार्किंग. उंचीचं मार्किंग केल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला पाच इंच, सहा इंच आणि सात इंच जेव्हा गळा असतो त्यावेळेस आपल्याला शोल्डर किती घ्यायचे आहेत हे मी तुम्हाला सांगते. फोर्टी साईज आहे म्हणून आपण या इथे गळा शोल्डर जे आहे ते घेणार आहे आपण सहा इंच. तर यामध्ये आपल्याला सहा इंच आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. जर तुम्हाला समजत नसेल की शोल्डर कोणत्या साईजमध्ये किती घ्यायचं तर पहा तुम्ही अंगावरती शोल्डर घ्या. जर तुमचं शोल्डर सोळा असेल तर त्यामध्ये पहा त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. सोळाचा मध्य किती झाला आठ. या गळ्यासाठी सांगते मी आठ, आणि त्यामधून आपल्याला दीड इंच काय करायचं आहे मायनस करायचं आहे. जेव्हा पाच, सहा आणि सात इंच तुमचा गळा पाठीमागचा गळा आहे हे लक्षात घ्या. आणि शोल्डरमधून आपल्याला पहा पूर्ण जे शोल्डर येतं त्याचा मध्य करायचा आणि त्यामधून आपण दीड इंच हे मायनस करायचं आहे. मग किती येतंय पहा साडेसहा इंच.
या पद्धतीने हा मी आता तुम्हाला फक्त फॉर्म्युला सांगितलेला आहे. तर सर्वांचंच शोल्डर तुमचं सोळा इंच असेल असं नाही, तर त्यासाठी पहा अंगावरती तुम्ही शोल्डर मोजून घेऊ शकता. तर आपल्या चार्टनुसार आपण पाच, सहा आणि सात इंचाचा जेव्हा गळा असतो त्यावेळेस शोल्डर घेतो सहा इंच. जर एखादी व्यक्ती खूपच हेल्दी असेल त्यावेळेस पहा सोळा इंच शोल्डर भरतो, पंधरा इंचापर्यंत सर्वांचे शोल्डर असतात. तर मी इथे घेणार आहे शोल्डर सहा इंच. तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येत असेल तर कसा बदल करायचा, म्हणजे आकार आपण किती इंचावरती द्यायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे झालं सहा, मुंडाही आपण घ्यायचा आहे सहा इंच. शोल्डर घेतलं मी सहा, परत मुंडाही घेतलेला आहे मी सहा आणि इथून एक अशी लाईन ओढायची आणि येथे आता आपण छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर फोर्टी साईजचा चौथा भाग होतो दहा, इथे दहा इंच घेतलं आणि हे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. कंबर मी इथे बत्तीस घेणार आहे, तुमची जी काही असेल त्याचा चौथा भाग करा. बत्तीसचा चौथा भाग आठ, त्यामध्ये एक इंच मी टक्ससाठी मिक्स केलं आणि हे पुढे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. हे आता आपण जोडून घेऊया. पाच, सहा आणि सात इंचाचा गळा असतो त्यावेळेस तुम्ही इथे गळ्याची रुंदी जी आहे ती अडीच इंच घ्यायची आहे. पहा इथे मी आता सात इंच गळा घेते, तर आपण आठ इंचावरती असं मार्किंग करायचं. परत इथं अडीच इंच घ्यायचं आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचे. यावरती पहा हे जे मी आता फॉर्म्युला सांगितलंय तुम्हाला यावरती मी सेपरेट व्हिडिओ घेतले घेले केलेला आहे. म्हणजे बोट नेक, कॉलर नेक, परत डीप नेक, मध्यम असा जेव्हा असतो त्यावेळेस तुम्हाला शोल्डरमधून किती मायनस करायचं आहे याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तुम्ही पाहू शकता चॅनेलवरती. हा झाला आपला सात इंचाचा गळा. म्हणजे पहा हा गळा जो आहे तो पसरत नाही जास्त, त्यामुळे आपण इथून माप घेताना मुंढ्याला दीड इंच घ्यायचं आहे. जास्त पसरत नाही म्हणून आपण काय करायचं आहे, दीड इंच घ्यायचं आहे. जिथल्या तिथे हा गळा जो आहे तो बसतो, पसरत नाही, म्हणून आपण इथे दीड इंच या कोपऱ्यातून घ्यायचं आहे. आणि जे काही आपण इथं मुंडा घेतलेला आहे याचा मध्य करायचा आहे आणि आकार द्यायचे आहेत. आपण नेहमी याप्रमाणे आकार देतो.
तर अजून एक ट्रिक मी सांगते तुम्हाला इथं आकार देण्याची. इथं तुम्ही आता फोर्टी साईज घेतलेली आहे म्हणून मी इथं एक ते सव्वा इंच घेते, ठीक आहे, सव्वा इंच. तर या पद्धतीने असे आकार द्यायचे आणि इथे अर्धा इंच खाली उतरायचं, पाव इंच नाही, अर्धा इंच खाली उतरायचं आणि या पद्धतीने आकार द्यायचा. आता हा जो कपडा आहे तो कट झाल्यामुळे सुद्धा आपला जो घोळ येतो तो कमी होतो, म्हणजे येतच नाही. हे झालं आपलं किती इंचाचा गळा असेल तेव्हा पाच, सहा आणि सात मध्ये. तर आता पुढचा आपण गळा किती, आठ, नऊ आणि दहा इंचाचा गळा असेल त्यावेळेस आपण शोल्डर किती घेतो, साडेपाच इंच. म्हणजे या शोल्डरमधून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे आणि साडेपाच इंच आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे पहा, मला या पद्धतीने लिहायची सवय आहे म्हणून मी इथं या पद्धतीने लिहिलेलं आहे, तुम्ही समजून घेऊ शकता. तर पाच, सहा आणि सात इंचामध्ये जेवढं शोल्डर घेता त्यामधून तुम्ही अर्धा इंच वजा करून जे काही येईल ते टाकायचं आहे. आता आपण फोर्टी मध्ये साडेपाच घेतो म्हणून साडेपाच इंचच घ्यायचं, साडेपाच, अजून एकदा इथं साडेपाच आणि सहा इंच आपला मुंडा असणार आहे. आता इथे मात्र आपण पहा पाठीमागच्या मुंड्याला आपण किती इंचावरती आकार दिलेला आहे, पाच, सहा आणि सात इंचाचा गळा असताना दीड इंचावरती इथे आपण आकार दिलेला आहे मुंड्याला. तसंच नऊ, आठ, नऊ आणि दहा इंचामध्ये आपण दीड इंच आकार द्यायचा नाही, कारण पहा गळा हा जो असतो तो पसरतो आणि पसरल्यानंतर पहा हे शोल्डर जे आहे ते या साईडला असं सरकतं आणि सरकल्यानंतर जर तुम्ही दीड इंचावरती घेतलं तर जेवढं काही अंतर राहील त्याचा परत आपल्याला काय होतो, फुगा येतो. म्हणून आपण पहा इथे जे अंतर आहे ते घेणार आहे सव्वा इंच, म्हणजे वन पॉइंट टू. दहा इंचाचा गळा इथे आपण घेत आहोत. त्यामध्ये सॉरी पहा मी इथे तुम्हाला सात इंचाचा गळा तर साडेसात इंच गळ्याचं मार्किंग करायला हवं होतं, तर ठीक आहे साडेसात इंच गळा आहे तर अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन मिक्स करून आठ इंचावरती हे गळा घेतलेला आहे. फक्त पाच, सहा आणि सात इंचाचा हे गळा आहे हे लक्षात घ्या.
परत दहा इंचाचा गळा आहे, साडेदहा इंचावरती मार्किंग करायचं. इथून पण अडीच इंच घ्यायचं, अडीच ते पावणे तीन इंच तुम्ही घेऊ शकता. थोडा ब्रॉड हवा असेल तर ब्रॉड करायला काही हरकत नाही. डीप आणि ब्रॉड गळा असल्यामुळे शोल्डर जे आहेत ते आपले काय होतात, पसरतात आणि पसरल्यामुळे पहा ही पट्टी जी आहे ती इकडं सरकते आणि परत शोल्डर इकडे सरकल्यामुळे इथे परत हा हे या जागेवरती येतात आणि परत तुम्ही दीड इंचाचा आकार दिला की इथे कपडा शिल्लक राहतो म्हणून घोळ येतो. अजून एक तुम्हाला सांगते, जर शोल्डर उतरत असेल, गळा पडत असेल तर काय करायचं आहे, दहा इंचाच्या गळ्यामध्ये आपण अडीच इंच गळ्याची रुंदी घेतली, गळा रुंदी आपण पाच ते सहा सात आठ या गळ्यामध्ये आपण अडीच इंच गळ्याची रुंदी घेतली. आता इथे आपल्याला सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घ्यायची, तर गळ्याची रुंदी सुद्धा आपल्याला पाव इंचाने कमी करायची आहे. तर असे बदल आपण करत गेलो की पहा आपल्याला परफेक्ट ब्लाऊज जमतो. तर इथून मी असं पहा हा जो गळा आहे तो असा ड्रॉ करणार आहे. फक्त इथे गळ्याची रुंदी कमी केली आणि इथं आपल्याला अर्धा इंच आतमध्ये आलेलो आहे. आता या कोपऱ्यातून आपण सव्वा इंच घ्यायचंय. किती? सव्वा इंच, दीड इंच नाही, सव्वा इंच. आणि जसं इथे आपण हे केलेलं आहे त्याच पद्धतीने फक्त हा आकार इथे नेऊन असा मिळवायचा आहे. पहा या पद्धतीने हा झाला आपला आठ नऊ नऊ दहा आणि आठ नऊ आणि दहा इंचाच्या गळ्याला आपण या पद्धतीने मार्किंग करायचंय. जर तुम्ही दीड इंच घेतलं इथून सुद्धा तर इथे काय होईल, इथे येईल दीड इंच आणि परत पहा हा आकार असा येईल. हा आकार दीड इंच घेतलं तर मी तुम्हाला सांगते. आणि हा मग कपडा जो आहे एवढा इथे शिल्लक राहतोय त्याचा काय होईल, फुगा येईल. म्हणून आपल्याला फक्त सव्वा इंच घ्यायचा आहे. तर हे जे आपण गळा घेतलेला आहे त्याचं दीड इंचावर करायचं मार्किंग आणि नऊ आठ नऊ दहा जो गळा असतो त्याला आपण इथून मार्किंग करायचं आहे. थोडंसं आतमध्ये शोल्डर कमी करायचे अर्धा इंच आणि फक्त सव्वा इंचाने इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. अजून एकदा सांगते, गळा पसरतो म्हणून शोल्डर जे आहेत ते आपले इकडे सरकतात, जसे आहे तसे जागेवरती बसत नाहीत, काय होतं पसरतात. त्यामुळे शोल्डर पट्टी कमी घ्यायची आणि शोल्डर कमी घेतल्यामुळे पहा इथे आपला गळा सुद्धा पडत नाही. प्लस दीड इंचावरती जर तुम्ही मार्किंग केलं तर काय होईल, इकडे पसरल्यामुळे इथे गुढी जी आहे ती होईल. म्हणून या पद्धतीने आपल्याला सव्वा इंचावरती मार्किंग करायचंय. पुढलं राहिला आता किती आपला अकरा आणि बारा इंच गळा.
तर त्यासाठी आपण इथं यामधून साडेपाच मधून परत आपल्याला मायनस करायचंय अर्धा इंच आणि शोल्डर घ्यायचे आहेत पाच इंच. तर त्यासाठी आपण वेगळा फॉर्म्युला आहे इथे, आता यामध्ये कमी जास्त नाही करायचं, त्यासाठी वेगळा फॉर्म्युला आहे तो मी तुम्हाला दाखवते. फोर्टी साईजमध्ये किंवा कोणतीही साईज असो, जेव्हा तुम्ही अकरा आणि बारा इंचाचा गळा कटिंग करता त्यावेळेस पहा शोल्डर मी मगाशी जसं सांगितलं पाच इंच घ्यायचे, तर पहा इथे मी पाच इंचावरती मार्किंग केलेलं आहे, मुंडा साडेपाच इंच घेतलेला आहे. आता इथे मुंड्याची उंचीसुद्धा कमी करायची आहे. आता इथे आकार देताना मात्र पहा इथून सव्वा इंच किंवा दीड इंच असं घ्यायचं नाही, तर त्यासाठी वेगळा फॉर्म्युला आहे. गळ्याची रुंदी घ्यायची आहे फक्त दोन इंच, गळा आहे अकरा तर साडे अकरा इंचावरती मार्किंग करायचं आणि इथून तुम्हाला साडेतीन इंचापर्यंत तुम्ही इथं ब्रॉड करू शकता, कारण खूप ब्रॉड आणि डीप नेकची फॅशन आहे. तर इथं मी पहा असं मार्किंग करून घेतलं, इथे गळ्याला आकार देऊन घेतला. आकार देताना आता ही ट्रिक वापरायची जेव्हा तुम्ही ब्रॉड गळा तयार करता. इथे अर्धा इंच असं बाहेर जायचं आहे तिकडे आणि इथे अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि इथून आता इथून एक इंच घ्यायचंय आणि आकार द्यायचे आहेत असे आणि असं डाऊन करायचं, जसं आपण मगाशी डाऊन केलं त्या पद्धतीनेच असं डाऊन करायचं आहे. तर हे झाली ट्रिक आपली अकरा आणि बारा इंचाचा गळा असतो त्यावेळेस. अजून एक म्हणजे घोळ येण्याचं कारण पहा इथे सर्व, आता तुम्ही इथे छोटा गळा घ्या किंवा मोठा गळा घ्या, ही तर ही जी मेथड आहे ती सर्वांसाठी सेम, म्हणजे सर्व गळे असतील त्यांसाठी सेम. इथून ही मी चार इंच घेते. जेव्हा तुम्ही पहा टक्स या पद्धतीने देता त्यावेळेस इथं थोडंसं तिरकं होतं, म्हणून इथे अजून अर्धा इंच असं वरती जायचं आणि कट करायचं. यामुळे काय फायदा होतो, एक तर हा जो भाग आहे तुमचा इथला हे कपडा जो कट करून काढल्यामुळे काय होतं की तिरकं होत नाही, सरळ लाईन राहते. जेव्हा आपण हा टक्स स्टिच करतो त्यावेळेस स्टिच केल्यानंतर काय होतं पहा, इकडे असं तिरकं असं तिरकं जातं, तर ते तिरकं इथं होत नाही. प्लस काय तुम्ही जर हा जर भाग कट करून नाही काढला तर हे भाग असा तिरका जाणार आणि जेव्हा तुम्ही ब्लाऊज जो आहे तो वेअर करणार त्यावेळेस तो काय होईल, परत सरळ होईल असा. आणि हे जे अर्धा इंच आहे ते आपल्याला परत ते काय होणार, ॲडजस्ट होण्यासाठी इथे गोळा होणार आणि इथं चुन्या होणार. आणि हे कट केल्यामुळे इथे सुद्धा पहा फुग्याला वगैरे प्रॉब्लेम येत नाही, इथं चुन्या येत नाहीत. इथे या पद्धतीने कट केल्यामुळे इथं सुद्धा फुगा येत नाही. तर प्रत्येक साईजमध्ये गळ्यानुसार मी तुम्हाला इथं मुंढ्याला आकार कसे द्यायचे, किती इंचावरती द्यायचे हे सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर पहा तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.